हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला सर्वांना आजचा दिवस खूप चांगला जावो. स्वामी कृपेने स्वामी महाराज तुमच्या प्रत्येक इच्छा आणि आकांक्षा पूर्ण करो, हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करतो आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करतो. तर आजच्या आपल्या या स्वामींच्या घरामध्ये आणि या स्वामींच्या कुटुंबामध्ये एक नवीन सदस्य आलेला आहे. छोटासा मस्त असा क्यूट क्यूट. तुम्हाला थंबनेल वरून तर नक्कीच समजलं असेल, पण थंबनेल मध्ये मी एवढं प्रॉपर तुम्हाला दिलं नव्हतं. घरात कोणतरी नवीन पाहुणा आलाय, तर तो कोण आलाय त्याची अशी आज मी तुम्हाला भेट करून देणार. तो आला नाहीये, ती आली आहे, <laughs> तुम्हाला पुढे समजेल. तर आपल्या स्वामींच्या कुटुंबामध्ये कोणतरी नवीन आलंय आणि त्याचं नाव आठवलंय. म्हणजे मी आता पहिलं तुम्हाला नाव सांगतो तिचं, की तिचं नाव काय आहे. तर तिचं नाव मी तरी ठेवलंय राणी. कारण तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, याच्या आधी माझ्याकडे ससे होते जे मी तुमच्या सर्वांसोबत शेअर केलं होतं, कम्युनिटी पोस्ट केली होती शेअरमध्ये. तर तेव्हा माझ्याकडे ससे होते, तर त्यातली एक मादी होती, म्हणजे फिमेल होती, तर तिचं नाव मी ठेवलं होतं राणी. पण ती काही कारणामुळे आज माझ्या जवळ नाहीये आणि जर असली असती तरी आज ती खूप छान मोठी तुमच्या सर्वांसोबत दिसली असती. तिचं नाव मी राणी ठेवलं होतं आणि मला ती प्रचंड आवडायची. आणि प्राण्यांचं एक तर मला तर खूप असं एक बॉन्ड आहे. तर आज मी तुमच्या सर्वांसोबत तिला शेअर करणार आहे. आणि ती कालच घरी आली आहे, तरी ती अजून थोडक्यात घाबरते कारण ती कालच घरी आली आहे, पण तरी तुमच्या सर्वांसोबत मी शेअर करणार आहे की तिचं नाव तर मी तुमच्या सर्वांसोबत रिव्हील केलं, तिचं नाव राणी आहे. तर ती कोण आहे चला तुम्हाला दाखवतो. मी दाखवतो आमची राणी. तर ती ही आहे आमची राणी. तर ही हिचं नाव मी राणी ठेवलंय आणि ही फिमेल आहे, पोपट आहे तो आणि ही फिमेल आहे. तर तिचा पिंजरा असा ह्या ग्रिलमध्ये ठेवलाय, तात्पुरताच ठेवलाय आणि त्याला नीटनेटकं असं मी लावून ठेवलंय, म्हणजे जेणेकरून तो नीटनेटका राहील पिंजरा. ग्रिल बंद करताना वगैरे काही इश्यूज होत नाहीत. पण तुम्हाला आता मी जवळून दाखवतो, ती खूप घाबरते. आता तिला आहे ना घरामध्ये मी म्हणजे मागाशी काल मी तिला घरात ठेवलं होतं ना, तर ती जरा अशी सैरभैरली होती, म्हणजे फक्त आजूबाजूला माणसं ती बघते आणि काळोख, त्याच्यानंतर मग रात्रीचं तर काळोख, मग त्याच्यानंतर आता तिला ना इथे छान असं मस्त हिरवंगार आहे. ऑलरेडी माझ्या घराच्या समोरच खूप सारी झाडं आहेत आणि इथे सुद्धा माझी बरीचशी झाडं आहेत. ह्या झाडाचं आता मला काम करायचं आहे, कारण आता हे मेलं आहे, तर ते तुम्हाला मी दाखवेन कधी करेन तेव्हा. पण हे खूप छान सर्वाईव्ह झालं आहे यामध्ये. ह्याचेच थोडे थोडेसे मी कट केले आणि त्यांना इथे लावलं. आणि आपली तुळशी आई बघा छान आहे मस्त.
तर राणीला आता हळूहळू इथे सवय झाली ना की ती मुरणार. आता ती सध्या खूप छान प्रकारे खेळते आहे आणि मस्त तिचा दंगा मस्ती सुरूच असतो. आवाज सुद्धा ती काढते, पण तिला थोडंसं सतवलं ना की ती खूप आवाज काढते. तर आता पिंजरा पण तिचा क्लीन करायचा. हा जो खालचा ट्रे आहे ना तोच फक्त मी ट्रे क्लीन करतो. याचा खालचा आता मी पप्पांना सांगेन क्लीन करायला, कारण ती झाडू आतमध्ये असं घातला ना की खूप मोठमोठ्याने ओरडते आणि मग तिला त्रास होऊ नये तर म्हणून आहे. तर असो, तर आता ह्याच्या ह्याच्याबद्दलची सुद्धा माहिती तुमच्या सर्वांसोबत मी लवकरात लवकर शेअर करेन की पोपट घरात पाळल्याने काय होतं, काय काय बदल घडतात, तर ह्या सर्व गोष्टी मी तुमच्या सर्वांसोबत शेअर करणार आहे. काल पण ती अशीच अशीच नाचत होती. हा बघा, इथून तिथे, तिथून इथे, तिचं हे सुरूच असतं. असं आता माझी बरीचशी कामं आहेत ती पण मला उरकून घ्यायची आहेत. तिचं खाऊकडे ते नेहमीच तिचं प्रमाणे जे त्यांचं खाऊ असतं ते आणि पाणी ठेवलंय. पाणी तिने सांडलं, मी भरून ठेवलं होतं, पाणी तिने सगळं सांडलं आणि खूप मस्ती करते ती. चलो बघितलं, असं ती करते. मग आता ह्याचे इथे ट्रेज होते पण ते आता ट्रेज नाही आहेत. काय माहिती आता बघू तिथे जेव्हा मी जाईन ना मार्केटला तर तेव्हा बघू. तर असं अशी छान मस्त आमची राणी बसली आहे तिथे. तर आता मी तुम्हाला सर्वांना राणीशी ओळख करून दिली आणि आता राणी हा दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे, त्याच्या पुढे काही मला असं शूट करायला जमलं नाही. तर हा दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे आणि आता छान असा मस्त पहिला पाऊस लागलेला आहे, तो पण मे महिन्यामध्ये, तो पण पहिलाच आठवड्यामध्ये. आज सात तारीख आहे आणि पहिला पाऊस लागलाय आणि राणीला अक्षरशः एवढा आनंद झालाय. मी फोन घेई येईपर्यंत ती शांत बसली नाही, तर ती त्या पावसाला बघून एवढी ओरडत होती, अक्षरशः एवढी ओरडत होती की तिला खूप आनंद झाला त्या पहिल्या पावसाचा, एवढी ओरडत होती. तर का राणी आमची खूप हुशार आहे. तर इथे मी तिला ना असं लॉक करून ठेवलंय, कारण ती ओपन करते आणि ती खूप हुशार आहे. बघा त्या पहिल्या पावसाला ती एवढा तिला आनंद झालाय ना, ती कशी बघते ते बघा. राणी बघा, राणी तिला ना आता थोडी थोडी ओळख पडते. राणी बोललं ना की ती हळूच पाठी बघते. अजून ती माणसाळलेली नाही. आजचा बिचारीचा तिसरा दिवस आहे घरामध्ये आणि अजून ती इतकीही माणसाळलेली नाही. आणि पाऊस तर बऱ्यापैकी छान आता पडतोय. आता मम्मी कामावर गेली, आता मला तर एक काम लागलंय ते म्हणजे घरातलं पहिला सगळं आवरायचंय आणि त्याच्यानंतर आता मला छत्री घेऊन मम्मीसाठी जावं लागेल, नाहीतर ती कशी येईल जर पाऊस थांबला नाही तर. आणि छान पाऊस पडतो का तुम्हाला एका साईडने मी असं दाखवतो. बघा खालची जी जागा आहे ना ती सगळी अशी ओलसर झाली आहे. तर ही बघा, हिचं काहीतरी वेगळंच असतं, तिचा आनंद काहीतरी वेगळाच आहे, तिचा आनंद काय गगनात मावेनासे झालाय. असं आताच मी तिला खायला पाणी आणि हे ठेवलं, पण मला नाही वाटत त्यातलं पाणी ती थोडं तरी पित असेल, थोडंफार पित असेल, बाकीचं सगळ्या ट्रेमध्ये कलेक्ट होतं.
चलो आता पुढची कामं करून घेऊ. तिचा आनंद काय ती आपला करतच असते. बरेच जण बोलतात की काल जरा एक मी व्हिडिओ टाकला होता, म्हणजे माठाचा मी काल व्हिडिओ टाकला होता, तर मला बरेच जण बोलतात की डेली ब्लॉग शेअर करत जा, डेली ब्लॉग शेअर करत जा, पण काय वेळेस त्याचं कॉन्टेंटच मला भेटत नाही आणि मग खूप इश्यूज होतात. आणि आता तरी बऱ्यापैकी आता अकरा वाजून गेलेत, अकरा तीन झालेत. तर आता मला पहिलं अंघोळीला जायचं आहे, का आता उशीर थोडंसं आहे ना खोकला वगैरे, पाऊस आत्ताशी लागला आहे आणि लगेचच खोकला माझा चालू झाला आहे. तसं माझा इश्यूच येतो, थोडंसं थोडं जरी लोणचं खाल्लं तरी मला लगेच घसा धरतो माझा. तर आता म्हणून थोडंसं मी झोप घेतली. तर आता पटकन दिवा लावून, का उद्या गुरुवार आहे, उद्या माझा पाचवा गुरुवार आहे, तर त्याचासुद्धा तुमच्या सर्वांसोबत उद्या व्हिडिओ शेअर करेन. कारण आता मधल्यांच्या ह्याच्यात तर मी शेअर केलेच नव्हते, कारण मी काय काय तिसऱ्या गुरुवारी वरती देवघरावरती मांडणी केली होती. तर आता बघू कसं होईल तसं मी तुमच्या सर्वांसोबत थोडक्या थोडक्या मोडक्या मोडक्या गोष्टी शेअर करणार आहे. आता पण राणी ओरडत होती, पण जसा माझा कॅमेरा चालू होता ना तशी ती बंद होते बोलायची, म्हणजे ओरडायची. आता पण ती ओरडत होती आणि पाऊस पडल्यावर तिला खूप आनंद झाला. मी अक्षर इथे कॅमेरा इथे इथे फोन ठेवला होता माझा, तो मी घ्यायला आलो ना तव तेवढ्यात ती शांत बसते. मी तिथे गेलो आणि म्हणजे तिला फोन तरी तो समजतो असं झालंय तिला. तर आता बघू काय होतंय पुढे. ओरडली ना आता आहे ना, काल दुपारची काय सॉरी काल संध्याकाळची गोष्ट आहे. काल संध्याकाळी ना छान मस्त साळुंखे आलेल्या, म्हणजे कोकिळ्या असतात ना त्या आलेल्या, आणि माझ्या घराच्या समोरच्या झाडावरती चार ते पाच पोपटांचा झुंबड असतो ना, असा थेट असतो, तर तो आला होता. त्यांना बघून ती अक्षरशः एवढी ओरडत होती की आता सध्या ती पिंजऱ्यात आहे, तर म्हणून तिला असं बाहेर सोडू नाही शकत. आणि ती हुशार आहे बऱ्यापैकी, चप्पल आहे ती आहे ना, स्वतःचं स्वतः दार उघडते सुद्धा. आणि बघायला गेलं तर ती अशी पटकन इथे कुठे जाणार नाही, कारण इथे आम्ही छान झाळ्या लावून घेतल्या आहेत, तर म्हणून ती इथे कुठे कुठे जाणार नाही पटकन. आणि ऑलमोस्ट सगळ्या गोष्टी आमचं दारबीर सगळं बंदच असतं. भेट आला का आवाज तुम्हाला? आला असेल तर मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. नशीब आत्ता तरी ती बोलली. सर्वांना श्री स्वामी समर्थ. की जसं की आता तुम्ही बघितलं, आजचा पूर्ण जो आपला ब्लॉग होता ना तो पूर्ण राणीवरती झालेला आहे. म्हणजे पूर्ण टॉपिक आज अख्खा ब्लॉग राणीवरती झालाय. तर आता राणी आहे तिच्या जागेवरती आणि ती खेळते सुद्धा आहे आणि तिचे मध्ये मध्ये फ्रेंड्स सुद्धा येतात. पण आता मी त्यांना जराशी जरी चुकूनही थोडीशी चाहूल लागली की ते लगेच उडून जातात. थोडंसं असं जवळ जरी किचन मध्ये जरी असं उभं राहिलं तरी ते पटकन निघून जातात. तर बघू जसं मला जमेल तसं तुमचे तिचे फ्रेंड्स सोबत पण मी ओळख करून देईन, कधीतरी देईन, नक्कीच देईन. जसे मला भेटतील तसे मी तुम्हाला सुद्धा ओळख करून देईन. तर बऱ्याच जणांना आता प्रश्न पडेल की घरात पोपट किंवा पोपटीन पाळल्याने काय होतं किंवा शुभ असतं अशुभ असतं काय असतं? तर बऱ्याच जणांना हा प्रश्न पडेल आणि मला माहिती आहे आणि आजच मी तुमच्या सर्वांसोबत तिला शेअर केलंय. तर आज तर म्हणजे आता मी तरी तुम्हाला सांगेन, मला ज्या गोष्टी माहिती आहेत किंवा मी ज्या गोष्टी शोधल्या आहेत त्याच्यानुसार मला जे माहिती आहे, मला जे पटतंय ते आज मी तुमच्या सर्वांसोबत शेअर करणार आहे. तर सगळ्यात पहिलं की ते मेन म्हणजे घरात पोपट पाळल्याने, ते तुम्ही मेल पाळा किंवा फिमेल पाळा, घरामध्ये पोपट पाळल्याने शुभ मानलं जातं. तुम्ही सिम्पली गुगलला जरी सर्च केला तरी ते तुम्हाला हेच उत्तर देणार आहे. कारण आणि मी एका गुरुजींना सुद्धा विचारलं, आणि देवांची कुठलीही गोष्ट करताना किंवा घरामध्ये कोणतरी येताना मी नेहमीच नेहमी म्हणजे नेहमी मी प्रत्येक पहिला गुरुजींना विचारतो की गुरुजी चालेल का? आता माझ्या घरात कासव सुद्धा आहे, त्या कासवाला विचारण्याच्या आधी म्हणजे घेण्याच्या आधी सुद्धा एका गुरुजींना मी विचारलं की चालेल का, तर ते हो बोलले. कासव सुद्धा घरात असणं खूप शुभ मानलं जातं. त्याच्यानंतर आपलं फिश टँक म्हणजे मासे, मत्स्य अवतार, भगवान विष्णूंचा पहिला अवतार मत्स्य अवतार मानला जातो, तर तो मत्स्य अवतार सुद्धा आमच्या घरामध्ये आहे. तर एकंदरीत खूप छान अशी सेवाच आहे ती. प्राण्यांचं करणं सुद्धा म्हणजे प्राण्यांना खाऊ घालणं किंवा प्राण्यांचं पालन पोषण करणं ही एक सेवाच म्हणावी लागेल आणि मी ते त्याला सेवाच म्हणेन, एक पुण्याचं काम म्हणेन, सेवा म्हणेन त्याला. तर आता एक पॉइंट तुमचा क्लिअर झाला की घरात पोपट पाळणं शुभ असतं, अशुभ नसतं. बघा, शेवटी प्रत्येकाचा मनाचा भाव असतो. प्रत्येक वेळेस प्रत्येक गोष्टीमध्ये जर तुम्ही फक्त निगेटिव्ह पॉइंट शोधत असाल, फक्त आणि फक्त निगेटिव्ह पॉइंट, तर त्या गोष्टीचा करून सुद्धा काही उपयोग नसतो. हे सरळ सरळ इझिली त्यामध्ये दिसून येतो. पॉइंट दुसरा येतो की तो म्हणजे पोपट किंवा फिमेल फिमेल जसं जे असेल ते, तर ते पाळल्यावरती घरात कुठे ठेवायचं हा सगळ्यात महत्वाचा प्रश्न असतो. तर तुम्हाला जी जागा वाटते आहे तुमच्या घरामध्ये की ही आपल्या म्हणजे आपल्या पोपटासाठी नीट आहे, तर मग तुम्ही तिथे त्याला ठेवू शकता. त्या पॅरोटला तुम्ही तिकडे त्या साईडला तुमच्या जागेनुसार तुम्ही ठेवू शकता. पण जर तुम्ही वास्तूनुसार जर विचार केला, म्हणजे वास्तुशास्त्रानुसार जर तुम्ही त्याचा विचार केला, तर मग तुम्हाला तो शक्यतो उत्तर दिशेला ठेवायचा आहे. तर माझी ही जी किचन जे माझं आहे, म्हणजे माझ्या घराचा हा जो इंटर आहे त्याचा जो किचन आहे तो उत्तरेला आहे, आणि जी माझी सगळी झाडं किंवा अजून काय जे काही मी लावलंय ते सुद्धा सगळं उत्तरेला आहे. तर म्हणून माझ्या डोक्यात तो एक विचार आला की आपण मग त्याला तिथेच ठेवूया म्हणून, आणि रात्रीच्या वेळेस वगैरे त्याला आपण घरामध्ये आणून ठेवून देऊया. तर हा विचार आला आणि स्वामीचीच कृपा म्हणावी लागेल की अचूक बरोबर उत्तर दिशेला ती तिकडे राहिली, <laughs> म्हणजे राणी आपली बरोबर उत्तर दिशेला राहिली. तर दिशेचा सुद्धा थोडाफार हे पडतो, फरक पडतो.
तुम्ही अनुभवून बघा तो फरक काय आहे तो. दिशेचा सुद्धा फरक पडतो. आपल्याला पोपटाला चुकूनही कधी दक्षिण दिशेला ठेवायचं नाहीये. दक्षिण दिशेला आपल्याला अजिबात पोपटाला ठेवायचं नाही, कारण दक्षिण दिशेमधून आपल्या पितरांची ती जागा असते. तुम्हाला सर्वांना माहिती आहे, जेव्हा पितृ पंधरवडा येतो तेव्हा म्हणजे म्हाळवस म्हणतात कोकणाच्या भाषेत, त्याला म्हाळवस म्हणतात आणि आपण स्वामी सेवक त्याला पितृ पंधरवडा म्हणतो. तर पितृ पंधरवड्यामध्ये दक्षिण दिशेला आपला खूप महत्व असतं, तुम्ही नेहमीच बघितलं असेल. पितृ पंधरवड्यामध्ये आणि बाकीच्या अजून बाकीचे कुठलेही जे दिवस असतात त्यामध्ये पोपटाला चुकूनही दक्षिण दिशेला स्थान द्यायचं नाही, हे सगळ्यात महत्वाचं आहे. ती पोपटाची जागाच नाहीये मेन म्हणजे. तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्ही पूर्व, पश्चिम, ईशान्य, आग्नेय, नैऋत्य ह्या दिशेंना ठेवला तरी चालेल. कुठे एखादा छान कोपरा बघितला, वरती लटकवता ऑप्शन येत असेल तर तसं लावला पिंजरा तरी सुद्धा चालेल. पण प्रयत्न करा की तुम्हाला पिंजरा तुमचा उत्तर दिशे उत्तर दिशेलाच ठेवता येईल. आता ही जी माझी जागा आहे, माझं वरती देवघर आहे, तर ती ईशान्य कोपरा आहे माझा आणि हा माझ्या ईशान्य कोपऱ्याला ही खिडकी येते हॉलची, म्हणजे हा जो माझा लिव्हिंग रूम आहे त्याची इथे खिडकी येते आणि उत्तरेला माझी किचनची खिडकी येते. आणि माझं जे दक्षिण म्हणजे दार जे माझं आहे ते बरोबर दक्षिणेच्या तोंडाला आहे. तर त्याच्यावरती मी थोडे थोडे उपाय तुमच्या सर्वांसोबत शेअर करेन की दक्षिणेला तोंड असल्यावर काय करायचं आणि ह्याच्याने खरंच खूप फरक पडतो. जेव्हापासून म्हणजे आम्हाला तर पहिल्यापासूनच माहिती आहे, जेव्हापासून हे घर मिळालं तेव्हापासूनच मला माहिती आहे की आमचा दरवाजा दक्षिणेला आहे, म्हणून जेवढं जमतं तेवढं आम्ही त्या गोष्टीच्या सेवा करत असतो. मी तरी त्या जो जेव्हापासून मी स्वामी सेवेत आलो तेव्हापासून या सर्व सेवा माझ्या सुरूच असतात. तर त्यात पण मी तुमच्या सर्वांसोबत शेअर करेन की यांचा दरवाजा दक्षिण दिशेला आहे किंवा त्यांनी काय काय करायचं. तर त्याच्यानंतर पोपटाला अजून काय काय करावं लागतं, त्याचं पालन पोषण सगळं नीटनेटकं झालं पाहिजे. पोपट कधीही असं म्हणतात असं म्हणतात म्हणजे मी एक काका मला बोलले होते, मग त्यांच्या त्याच्यानंतर गुरुजींनी त्याच्यावरती मला काय सांगितलं ते सुद्धा मी तुम्हाला सांगितलं. एक काका म्हटले की पोपट कधीही रागवता कामा नये, मग तो श्राप देतो आणि काय ना काय. तर त्याच्यानंतर माझे जे गुरुजी आहेत त्यांनी मला सांगितलं की जे पक्षी असतात त्यांना कधीही बोलता येत नाही. पोपट एक एकमेव असा पक्षी जो आपलं बघून तसं बोलण्याचा प्रयत्न करत असतो, तर प्रयत्न करत असतो प्रॉपर जसं आपण बोलतो तसं तो बोलू शकत नाही. पण कधीही पक्षी कोणालाही श्राप किंवा वाईट गोष्टी देत नाहीत, असं त्यांना देवांचाच वर आहे. पक्षी कधीच कोणाला वाईट किंवा कोणाचा वाईट विचार सुद्धा करत नाही. पक्षी आहे तो, त्याला काय माहिती. तर असं त्या गुरुजींनी मला सांगितलं. तर मग हा एक पॉइंट जो आहे तो डोक्यात तुमच्या काढूनच टाका जर तुम्ही पोपट आणत असाल तुमच्या घरामध्ये. आणि पोपट घरात असणं खूप शुभ मानलं जातं. पोपट घरामध्ये असेल तर तो सकारात्मक ज्या लहरी असतात त्या घरामध्ये निर्माण करत असतो. त्याच्यानंतर जर जर तुमच्या घरामध्ये राहू, केतू, कालसर्प योगाचा जर कोणाला जास्त प्रमाणामध्ये त्रास असेल तर तुम्ही नक्की म्हणजे नक्कीच तुमच्या घरामध्ये पोपट नक्की पाळा. म्हणजे माझ्या गुरुजींनी सांगितलं की ज्यांना राहू, केतू किंवा कालसर्पाचा त्रास असतो, तर त्यांनी पोपट घरामध्ये नक्की पाळला का म्हणजे पाळलाच पाहिजे. त्याच्या ज्या त्याच्याकडून ज्या सकारात्मक ऊर्जा येतात, सकारात्मक लहरी जो सोडतो, त्याच्याने तुमचा राहू केतूचं जे प्रमाण आहे किंवा ते जो त्रास आहे तो कमी होण्यास मदत होत असते. तसं एवढंच मला आता सध्या माझ्या गुरुजींनी सांगितलंय. तर जेवढं मला माहिती आहे, जेवढं मला समजलं ते मी तुमच्या सर्वांसोबत आजच्या या व्हिडिओमध्ये शेअर केलं. तर खूप छान असा मस्त टॉपिक होता आजचा. आणि मला बऱ्याच दिवसापासून म्हणजे बऱ्याच दिवसापासून म्हटल्यापासून ती परवाच आली आहे आणि तेव्हाच मला तुमच्या सर्वांसोबत ही गोष्ट शेअर करायची होती. पण पोटात मी सध्या ती दाबून ठेवली की नकोच, नंतरच मी शेअर करणार, इतक्यात नाही दाखवणार. जर कोणी शूटमध्ये चुकून ती आली तर मग तेव्हा जर कोणी विचारलं तर मी तेव्हा सांगेन. तर असा माझा विचार होता. पण कारण कसं आहे ना, ह्या युट्यूब जर्नीमध्ये आपल्याला खूप जणांनी साथ दिली. अक्षरशः आपल्या पाच हजाराचं कुटुंब आहे आणि त्यामध्ये खूप जणांनी आपल्याला छान आशीर्वाद, खूप छान कमेंट्स करतात. पण प्रत्येक वेळेस प्रत्येक जण चांगल्याच हेतूने दुसऱ्याचा विचार करेल असं अजिबात नाही आहे. तुम्ही बघा, एवढे मोठे मोठे जे युट्यूबर्स आहेत त्यांना सुद्धा किती बॅड बॅड कमेंट्स असतात, किती काय काय गोष्टी असतात, पण त्या गोष्टी ते इग्नोर करतात. पण प्रत्येक वेळेस तुम्ही समोरच्याचा सुद्धा विचार केला पाहिजे, असं हा माझं मत आहे. असं मला वाटतं की प्रत्येक वेळेस समोरचा मेंटली फिट आहे का, हार्टली फिट आहे का, हे आपल्याला माहितीच असतं. आणि आपण सरळ तोंडावर त्याच्या बोलून टाकतो की तुझं असं आहे तसं आहे म्हणून तुला हे ते सगळ्या त्या गोष्टी. तर <laughs> ह्या सर्व गोष्टी असतात. तर म्हणून कमेंट्स करताना सुद्धा विचारपूर्वक कमेंट्स करा. जर तुम्हाला काही व्हिडिओ खोट वाटली तर नीट शिस्तबद्ध कमेंट करा. वेगवेगळी उच्छिष्ट भाषा वापरू नका, जी तुमची सुद्धा मेंटल हेल्थ दाखवून देईल अशी सुद्धा भाषा वापरू नका. तर हेच आज मला तुम्हाला सांगायचं होतं. म्हणजे पोपटाचा जो जर काही यामध्ये जरी तुम्हाला काही प्रश्न असतील, जे क्वीज असतील तर ते मला विचारा. मी माझ्या गुरुजींना विचारून किंवा अजून कोणाला विचारून त्याच्यात छान त्याचं उत्तर मी तुम्हाला नक्की देईन. तुम्हाला सांगते, बरेच जण मला अजूनही म्हणतात तू कमेंट्सना कधीच रिप्लाय देत नाही, तू नेहमी बोलतोस की कमेंट्स करा, त्याच्यानंतर त्याचं उत्तर मी तुम्हाला देईल, तुमचे क्वीज मी सोडवेन. तर असं मला तरी वाटतं की कुठल्याही व्हिडिओमध्ये असं झालं नसेल की मी कधी कोणाला रिप्लाय दिला नाही. साधी कोणी एक स्माइली जरी इमोजी इमोजी जो असतो तो जरी मला कमेंटमध्ये टाकला तरी सुद्धा मी त्याला तोच तसंच रिप्लाय सुद्धा देत असतो, आनंदाने देत असतो. Thank you किंवा thanks किंवा डिअर वगैरे असं काही तर मी देत असतो रिप्लाय. आणि जर तुम्ही एकदम आता आपल्या व्हिडिओ आपल्या चॅनलवर बरेच असे व्हिडिओ झाले, अक्षरशः पाचशेच्या पुढे व्हिडिओ आहेत आपले, तर त्या पाच दहा बारा व्हिडिओ मधना ती शोधता येईल की कोणी कशी कमेंट केली आहे, काय केलंय.
तर तसं नाही करता येणार. आता एवढे पाचशे व्हिडिओज आपले कंटिन्यू पुढे झाले तर त्याच्यामध्ये म्हणजे मला किती शोधावे लागेल आणि मला किती काय करावं लागेल. तर तरी माझा प्रयत्न असतो तुमच्या सर्वांसोबत शेअर करायचा. आणि तरी पण मी तुम्हाला सांगितलंय, जर तुम्हाला कमेंटमध्ये उत्तर मिळालं नाही तर तुम्ही पर्सनली मला इंस्टाग्रामवरती मेसेज करा. इंस्टाग्रामवरती त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, ह्या व्हिडिओच्या दिली आहे, प्रत्येक व्हिडिओच्या लिंक डिस्क्रिप्शनमध्ये असतात. फेसबुकवरती मेसेज करू नका मला, कारण मी फेसबुकवरती ऍक्टिव्हच नसतो मेन म्हणजे कधीतरी क्वचित असतो. इंस्टाग्रामवरती असतो, तर तुम्ही इन्स्टावरती मला मेसेज करा. इन्स्टावरती तुम्हाला रिप्लाय नक्की म्हणजे नक्की हंड्रेड पर्सेंट मी गॅरंटी देतो की नक्की भेटेल. तर आजचा व्हिडिओ तुम्हा सर्वांना आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूया तुमच्या सर्वांसोबत एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आजच्या व्हिडिओमध्ये जर पोपटा संबंधित किंवा अजून काही जे आज मी तुमच्या सर्वांसोबत बोललो तर त्यामध्ये काही चुकीचं वाटत असेल तर मला आताच माफ करा, कारण जे मला काय वाटलं पोपटाविषयी जी मला माहिती मिळाली, जी गुरुजींनी सांगितली ती तुमच्या सर्वांसोबत मी शेअर केली. मी अशी कधीच कुठलीही गोष्ट डायरेक्ट शेअर करत नाही, मी पहिली त्याची विचारपूस करतो त्याच्यानंतरच तुमच्या सर्वांसोबत पोहोचवत असतो. तर चलो सर्वांना श्री स्वामी समर्थ.